जय मल्हार. उद्याच्या 2 डिसेंबरला अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या ऐतिहासिक jejuri च्या नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज jejuri शहरामध्ये प्रचाराची सांगता होत असताना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचारप्रमुख म्हणून मी तमाम मतदार बंधू भगिनीला विनंती करतो की कृपया आपण उद्या मतदानाला जाताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयदीप भैया भारभाई आणि त्याचबरोबर 20च्या 20 नगरसेवक त्यांना आपण घड्याळासमोरील चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावे. तसेच आज आदरणीय विकास अण्णा पासलकर या ठिकाणी उपस्थित आहेत सांगता सभेसाठी. त्यानंतर संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड हे या ठिकाणी येणार आहेत आणि खऱ्या अर्थानं या पॅनलला ज्यांनी रूप दिलं, स्वरूप दिलं आणि पूर्ण ताकद दिली ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक जालिंदर भाऊ कामथे आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आणि खास करून जेजुरीवर ज्यांचं प्रेम असतं ते आमचे डॉक्टर प्राध्यापक दिगंबर दुर्गारे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विजयी घौडदौड निश्चित राहणार आहे. धन्यवाद. जय मल्हार.